सिल्लोड तालुक्यातील चारशे बासष्ट पात्र दिव्यांगांना पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते आवश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं. भारत सरकारच्या सामाजिक न्याय विभागाद्वारे मागील वर्षी दिव्यांगांची तपासणी करण्यात आली होती. यात सिल्लोड तालुक्यातील चारशे बासष्ट दिव्यांग पात्र ठरले. भारत सरकार अंगीकृत अलिम्को संस्थेद्वारे चारशे बासष्ट पात्र लाभार्थ्यांपैकी नऊ जणांना बॅटरीवर चालणारी सायकल, एकशे बहात्तर जणांना तीन चाकी सायकल, शहाण्णव जणांना व्हीलचेअर, एकशे चौदा जणांना श्रवणयंत्र तर एकाहत्तर जणांना वॉकिंग स्टिक असं आवश्यक साहित्याचं वाटप पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते करण्यात आलं. सिल्लोड शहरातील पंचायत समितीच्या आवारात संपन्न झालेल्या या कार्यक्रमात पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, सिल्लोड गटविकास अधिकारी रत्नाकर पगार, सोयगाव गटविकास अधिकारी दादाराव आहिरे, माजी सभापती रामदास पालोदकर, सहकारी जिनिंग प्रेसिंगचे चेअरमन गणेश गरुड यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. प्रतिनिधी Gajanan Patil, news today twenty four, Sillod.